भारत माता माता की.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा, झंडा ऊंचा रहे हमारा. बल बल जाओ, आओ प्यारे वीरो आओ, देश धर्म कर बलि बलि जाओ, एक साथ सब मिलकर गाओ. प्यारा भारत देश हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान इसकी जाने पाए, शान इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए. तब होवे प्रण पूर्ण हमारा. विजयी विश्व रहे हमारा, रहे हमारा.
धन्यवाद मान्यवर.
दिनाच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहणासाठी उपस्थित असणारे श्रीमंत नारायणराव बाबासाहेब एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय प्रेसिडेंट श्रीमान श्रीनिवासजी बोराशेठजी, संस्थेचे विश्वस्त व ट्रेझरर, संस्थेचे विश्वस्त व स्कूल कमिटी चेअरमॅन लक्ष्मीकांतजी पटेल साहेब, व्यंकटेश स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. हा स्वातंत्र्य दिन सोहळा साजरा करीत असताना मला आज विशेष आनंद होत आहे. हा दिवस आपल्याला आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी दिलेल्या बलिदानाची आठवण करून देतो.
आजचा हा दिवस सर्व भारतीयांसाठी फार महत्त्वाचा आहे. हा स्वातंत्र्य दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला गेलेला आहे. आजच्या दिवशी आपला देश ब्रिटिशांच्या अनेक वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन स्वतंत्र झाला आहे. सर्व स्वतंत्रता सेनानींनी अथक प्रयत्नांनी आणि देशवासियांच्या प्रबळ इच्छेमुळेच आजच्या दिवसाचे आपण महान स्वप्न पाहू शकलो.
N C C officer Rahul Gunandre sir, N C C officer Rahul Gunandre sir यांच्या मार्गदर्शनाखाली
अपने देश की सेवा करूंगा तथा नेशनल कैडेट कोर के नियमों और अधिनियमों का पालन करूंगा और अपने कमांडिंग के आदेश के अनुसार हर परेड और कैंप में पूरी शक्ति के साथ। जय हिंद.
सत्कार होतोय. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या विद्यार्थ्याचं कौतुक करायचं आहे. क्षेत्रामध्ये सर्व क्षेत्रामध्ये.
गल्लीत असेल, घरात असेल, तर त्याला साक्षर करणं ही आपली जबाबदारी असते. त्या.
दीडशे वर्षाच्या गुलामगिरीनंतर भारतभूमीवर स्वातंत्र्याचा सूर्य उगवला. अनेक क्रांतिकारकांच्या बलिदानातून, त्यागातून, अनेक देशभक्तांच्या अथक प्रयत्न केला, स्वातंत्र्य लाभले. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर देशाचे संरक्षण करण्यासाठी सीमेवर अनेक जवानांनी अनेक युद्धापासून ते दहशतवादी हल्ले यासह ऑपरेशन सिंदूरपर्यंत आपल्या प्राणांची बाजी लावली, भारतभूमीचे रक्षण केले. यात भारतीय सैनिक, पोलीस दल यांचे मौलिक योगदान आहे. आज विविध प्रांत, विविध धर्म, विविध भाषा, विविध वेशभूषा असूनही आज वंदे मातरम.
जय महाराष्ट्र माझा, करता महाराष्ट्र माझा. भीतीत आम्हा तुझी मुळी थरथरणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब दे शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरील पोरगी अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निद्राच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे हित करान महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जनगण मन अधिनायक विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय नायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
सर्व स्टाफचं, सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन. आणखीन एक दोन फुले या ठिकाणी आपल्याला द्यायची आहेत. आता जो सिंथेसायझर वाजत होता आणि महाराष्ट्र गीत सुद्धा खूप छान वाजवलं. त्यानंतर एक आवाज आपल्याला नेहमी, या दोन्ही मुलांचं खूप खूप अभिनंदन.
मेरे तेरी शान पे सदके कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा.